हॅलो मित्रांनो, कसे आहात सगळे? तर चला, तर खूप दिवसांनी मी माझा व्हिडिओ हा एक पोस्ट करणार आहे, कारण की मी खूप दिवस झाले की माझा मिनी ब्लॉग मी हा स्टार्ट केला होता, बट काही कारणांमुळे मी काय तो व्हिडिओ म्हणजे पोस्ट करू शकलो नाही किंवा पुढं मी काय स्टार्ट करू शकलो नाही. बट आता आम्ही एकदा प्लॅनिंग केलं. आता बघू शकता तुम्ही टायमिंग, आता वाजले 12 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. मी ह्या सणाला मी एक ठरवलं की आपण आज दिवाळीची सुट्टी होती, सो दिवाळी सुट्टीमध्ये जायचं कुठेही ठरवलं होतं मी. तर मला जायचं होतं इथनं आता रत्नागिरी, आम्ही हा प्लॅनिंग केला होता. तर आता तुम्ही टायमिंग बघितलं की 12 वाजून 20 मिनटं झाले की आम्ही आत्ता ह्या टायमिंगला आम्ही निघणार आहे रत्नागिरीसाठी. ठीक आहे, तर आम्ही गाडीवरती जाणार आहे, खूप सारी मस्ती वगैरे होणार आहे. तर तुम्हाला ब्लॉगमध्ये दिसेलच सगळं काय काय वगैरे करणार आहे. आणि तिथून गेल्यानंतर आम्ही रत्नागिरी गेल्यानंतर आम्ही समुद्र वगैरे, त्यानंतर गड किल्ले वगैरे आम्ही तिथं आम्ही सगळे फिरणार आहे. तर तुम्हाला तिथं दिसणार आहे सगळं. ठीक आहे, तर तुम्ही बघत राहा व्हिडिओ लास्टपर्यंत. ठीक आहे, तर thank you so much.
बिकट वाट चढुनी जे गडकोट राखले, खिंड खिंड लढुनी स्वराज्य साकारले. सह्याद्रीचं वैभव महाराष्ट्राला भलं, सोन्याचं दिस हे मुलखाला दावलं. माझ्या राजानं दिलं या दान राखा तुम्ही र. माझ्या राजानं दिलं या दान राखा तुम्ही र.
बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला. बाजी तानाजी धारा तीर्थी पडला, ओघळता रत्न सखा शिवबा हळहळला.
यवनांच्या निपाता उसळे तलवार, स्वराज्याचे स्वप्न झाले साकार.
स्वराज्याचे स्वप्न झाले साकार.
माझ्या राजानं दिलं या दान माझ्या राजान दिलया दान राखा तुम्ही.
हो ब्राह्मण प्रतिपालक प्रजापती वीर हो, मात जिजाऊ नंदन है वो रुद्र अंश जो.
रे ग म ध प म ध नि सा नि ध नि सा रे ध नि सा नि ध प म ग रे. राजा शिवबा माझा तूच आधार.
देवे वंदन तुझिया चरणी सादर.
गडकोट सह्याद्री तुझ रे दान.
राखू त्याची शान तुझी रे आन.
राखू त्याची शान तुझी रे आन.
आमच्या राजान दिलया दान राखू आम्ही र. आमच्या राजान दिलया दान राखू आम्ही र.
आमच्या राजान दिलया दान राखू आम्ही र. आमच्या राजान दिलया दान राखू आम्ही र. आमच्या राजान दिलया दान राखू आम्ही र.
हॅलो मित्रांनो, कसे आहात? तर तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहे ना, कसं वाटतं तुम्हाला मला नक्की सांगा आणि कमेंट करा आणि लाईक करायला विसरू नका, कारण की व्हिडिओमध्ये खूप सारी मज्जा होणार आहे पुढे. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you so much. काय मग मित्रांनो, तुम्ही बघितले की पाठी आपण बघितला रत्नदुर्ग किल्ला. त्यानंतर रत्नदुर्ग किल्ल्यापासून आम्ही 100 मीटर खाली आल्यानंतर आम्हाला तिथं भेटले रत्नदुर्ग शिवसृष्टी बघण्यासाठी. लगेच आम्ही तिथनं गेटमधनं आत गेलो, गेट पास घेतला. 30-30 रुपये गेट पास होता, 60 रुपये दिले आणि तिथनं पुढं आलो. पुढं आल्यानंतर गेट पासनं बघितल्यानंतर तुम्ही आज शिवसृष्टीच्या आतमध्ये बघितला कुलाबा हा किल्ला होता. कुलाबा म्हणजे किल्ल्याचे असे छोटे छोटे असे इथं मस्त असे किल्ले बांधले गेले होते. एकदम भारी असे वाटत होते बघण्यासाठी की पाहू शकता तुम्ही. त्यानंतर बघू शकता तुम्ही लडाखू जहाज ही जी खालनं तुम्हाला मी दाखवतो. नंतर आपण वरती जाणारच आहे. त्यानंतर ही शिवसृष्टीमधले जी गार्डन आहे ते गार्डन वगैरे आहे तिथे फिरण्यासाठी. त्यानंतर ते पाहू शकता तुम्ही किती मस्त असा व्ह्यू वाटतो किंवा दिसायला वगैरे किती छान वाटते. हे पाहू शकता तुम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा. त्यानंतर पुढे जाऊ शकता तुम्ही की हळूहळू आपण बघू शकतो पूर्ण गार्डन वगैरे असं मस्त दिसत होतं, छान वाटत होतं. हे गार्डनमधले फुलं वगैरे तुम्ही बघू शकता किती छान मस्त असे सुंदर दिसत होते. त्यानंतर आम्ही थोडंसं पुढे गेलो. त्यानंतर तिथं असे सगळे असे किल्ले तिथं बांधले गेले होते की छोटेसे पन्हाळगड, रायगड वगैरे असे भरपूर किल्ले होते तिथे. तिथनं आम्ही थोडंसं वरती गेलो. वर गेल्यानंतर तिथे पाहू शकतो मी शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी आम्ही एकदम जवळ पोचलो होतो. त्यानंतर कान्होजी जे खान होते त्यांचा पुतळा वगैरे होता तिथं, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हा वरनं सगळा व्ह्यू घेतला, एकदम खूप असं मस्त वाटत होतं. संध्याकाळचा टायमिंग होता, त्यामुळं एकदम भारी वाटत होतं. बघितले तुम्ही जहाज, जी लढाकू जहाज होती पहिली पाण्यामध्ये युद्ध वगैरे करण्यासाठी जी शिवाजी महाराजांनी बनवली गेली होती. त्यानंतर आम्ही तिथनं थोडंसं खाली आलो. त्यानंतर तिथं राहण्याचे जे आपले पहिले टेक्चर होते ते कसे प्रकारे होते तुम्ही ते पाहू शकता. जे इथं एकदम असे तिथं मस्त असे टेक्चरमध्ये ते बांधले गेलेले आहे. एकदम छोटंसं आहे, दिसायला एवढं भारी वाटतं की जी जुन्या काळाची जी पद्धत होती घरांची ती खूपच अशी मस्त पद्धत होती. कारण की असं पुढे घराच्या पुढे आपला मस्त असा वरांडा असायचा आणि वरांड्यामध्ये आपले काय पण वस्तू वगैरे आपण ठेवू शकतो आणि त्यापुढं आपलं गार्डन असायचं. म्हणजे जी जुन्या काळाची जी पद्धत होती खूप अशी मस्त होती. त्यानंतर बघा पाहू शकता तुम्ही दारामध्ये असे बैल वगैरे, दारामध्ये तुळस वगैरे असे, मग ते एकदम भारी वाटत होतं दिसायला सगळं. तर आम्ही ते वगैरे सगळं बघितलं. त्यानंतर म्हणलं चला आता आमचा टाईम तर खूपच झाला होता, कारण की आम्ही खूप सारं असं फिरलो होतो, रत्नदुर्ग किल्ला फिरलो होतो. त्यानंतर खाली ते शिवसृष्टी पण बघायला आलो. मग आम्ही लगेच गेटमधनं बाहेर आलो. म्हणलं चला आता टाईम तर खूप झाला, तुम्ही पाहू शकता मी दिवस मावळायलाच आला होता, कारण की दिवस एकदम असं टोकावरती आला होता. म्हणलं चला आता आपलं आपलं घरी जायचा वेळ झालेला. तर आम्ही लगेच टाटा बाय बाय केला आणि एकदम भारी वाटलं. तर कसा वाटतो व्हिडिओस मला नक्की सांगा. Thank you so.